हा मेळावा झाला आणि लोकसभेतले आमच्या भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे, आर पी आयचे, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पूर्ण जोमानं कामाला लागलेले आहेत. आमच्या गावातला बूथचा अध्यक्ष असो, त्याची अकराची समिती असो, ते सुद्धा लोक कामाला लागलेत. का तर देशात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना प्रधानमंत्री करायचं. ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी दोन हजार चौदापासून जी विकासाची कामं या देशभरात केली, त्यामध्ये रस्त्याचा असो, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो किंवा राम मंदिराचा प्रश्न असो, तीनशे सत्तर कलम असो, जनधन योजना असो, आमच्या मुस्लिम भगिनीचं तीन तलाक सारखा एक कायदा रद्द करण्याचं काम आमच्या मोदी साहेबांनी केलं आहे. आणि गावागावात, खेड्यापाड्यात, तांड्यावाड्यात गॅस योजना असो, घरकुल योजना असो, असे सांगता येतील एवढे कामं जे राहिले तेच आम्ही विरोधकांना विचारतो की बाबा काय राहिलं काम. एवढे कामं मोदी साहेबांनी केल्यामुळं आज जनता मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी उत्सुक आहे. म्हणून आपला खासदार हा मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी दिल्लीत जावा, त्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी कामाला लागलेले आहेत.